कोणाचं काही काही हे भूषण आहे का कानाचं? भूषण नाही, दूषण आहे, दूषण. कानाचं भूषण कोणाला म्हणावा? कानानं रामाचीच त्या ठिकाणी नामस्मरण ऐका, रामाची कथा ऐका, मुखानं नामस्मरण करा, तेच असताना आपल्याला ऐक, त्यावेळेस त्या कानाला भूषण आहे महाराज, आहे की नाही? मग अशा प्रकारचं, कारण या ठिकाणी सांगितलं नाथ महाराजांना, ज्या कानानं भगवंताचं नामस्मरण ऐकतात त्या कानाला भूषण आहे, ते खरे कान चांगले. आता आमच्या नशिबामध्ये बहिरेपणा आलाय, काय करावं, आमचं भूषणच होऊन गेलं दूषण त्या ठिकाणी, परिस्थिती तशी झाली आहे. अशा प्रकारे तेच कान चांगले जे भगवंताचं नामस्मरण ऐकतात.
श्रीरामाचे निज श्रवण वेदशास्त्री निजभूषण, ते तरी दोन शक्य दूषण पावन पावन श्रीराम.
दूषण आपल्या कानाजवळ येईल, भगवंताच्या कानाजवळ दूषण जाऊ शकणार नाहीये. हा काय येईल बरं त्या ठिकाणी? आपल्याला त्या नामाची आवड नसलं, काही जरी अलंकार घातले नाही, काही जरी केलं त्या ठिकाणी महाराज, त्याला भूषण म्हणता येईल का? भूषण कानाचं भूषण असा विशेष अनुसंधान असावं. समजा तुम्ही कथेला बसला, ठपकन काहीतरी वाजलं तिकडे, लगेच सगळे कान तिकडे, काय वाजलं गड्या? हा दूषण आहे, भूषण नाहीये, दूषण आहे त्या ठिकाणी. ज्या काय ज्याच्या करिता भगवंतांना आपल्याला हात पाय कान नाक डोळे दिलेले, कशासाठी? त्या भगवंताचं रूप मुखाने त्याचं नामस्मरण करावा, कानानं ऐकावं त्या ठिकाणी महाराज, याच्याकरता दिलेला आहे. देह दे देवी दिला देह भजना गोमटा, याच्यासाठी दिलाय, आपल्याला भजनासाठी दिलाय.
भजन
आपण काही करू लागलेले. चल,
जैसे अधिठान निर्माण तैसे देखा विचार बाळ, ज्याच्या कपाळाची वेळ सूर सकाळ वंचित.
आता त्या भगवंताचा असणारे कपाळ आहे महाराज त्या ठिकाणी, कपाळाची भाग्यरेषा. आपण तर म्हणतो त्याचं कपाळ असं सगळ्या भाग्यरेषा एकाच जागेवर आहेत महाराज. हा आपल्या कर्मानुसार असणारा जे काही अहंकार असणारा गाळा महाराज, हा अहंकार असणारा उगळून उगळून त्या ठिकाणी काय केला, संस्कारामध्ये केला. त्या चंदनाचा गंध असणारा त्या ठिकाणी रामचंद्राच्या कपाळी दिसू लागला.
अगीत तो घन सावळा वरी टिळक रोखिला पिवळा, शोभा शोभली कंपाळा सुराय सकळा स्वानोरा.
पिवळा. माझ्या रामाचं स्वरूप कसं आहे? सावळा दिसू लागलेला आहे त्या ठिकाणी, ज्याचा आकाशासारखा रंग आहे असा रंग रामाचा दिसू लागला. वरी पिवळा असणारा टिळक लावला. नाथ महाराज म्हणतात एवढं शोभून दिसलं महाराज कपाळ त्यांचं.
सचिदानंद एक मेळी तैसी ललाटीची त्रिगुण त्रिवळी, बोध चंदनाचे परिमळी पूजिला निर्मळी निज सज्जनीय.
अशी त्रिवेणी असणारे कपाळ त्या ठिकाणी महाराज, त्या ठिकाणीच असणारा गोंधळ आला. किती म्हणून शोभा त्या ठिकाणी वाढली त्याची. त्या ठिकाणी नाथ महाराज म्हणतात असं कपाळ असणारं रामाचं शोभून दिसायले.
राम मुकुटाची महिमा कैची उपमा निरुपमा, मुकुट मणी गरिमा मेरे ब्रह्मा अकळतो.
अशा प्रकारचा आता त्या ठिकाणी वरचा असणारं वर्णन चाललंय. त्या ठिकाणी कसा मुकुट दिसायला त्या ठिकाणी एवढा शोभून होत आहे. ब्रह्मदेवाला सुद्धा त्या ठिकाणी महाराज त्याचं वर्णन करता येईना.
राम मिलविले तो श्रीराम चरण, देवी सोने करे सोन सोन टके पडे, की सोन टका सोने पडे सर्व तसरे.
ज्याप्रमाणे अनेक प्रकारचे अलंकार आहेत, पण एकच सोन्यानं त्या ठिकाणी महाराज सोन्यामध्ये काही फरक आहे का? नाही, अलंकारामध्ये फरक आहे. त्याप्रमाणे लेण्याचं लेणं, जो दागिन्यात दागिना असणारा, अलंकारात अलंकार असणारा तो रामचंद्र.
लेणे मिळाले सगुण पाना निर्गुण भूषणा भूषणा ही भूषण, मुळी निर्गुणे सोने सगुण, देवी लेणे सुवर्ण कपले.
आता सगुण स्वरूपाला असणारे हे अलंकार आणि भूषण शोभून दिसतात. निर्गुण स्वरूपाला कसे अलंकार घालणार सांगा तुम्ही. आपण आता देहाची आकृती आपली आहे, आपल्या कानाला नाकाला काय जे असतील दागिने अलंकार असतात शोभून दिसणार. निर्गुणाला कसे शोभणार?
ऐसिया श्रीरामाच्या पोटी राम रूप देखे सृष्टी, सृष्टी सभाय संपुटी देखे सृष्टी श्रीराम.
सृष्टी वा झालं मला सगळं वर्णन झालं. अशा प्रकारचा राम कौशल्या माता त्या ठिकाणी पाहू लागले. सगळी सृष्टी असणारी त्या ठिकाणी राममय दिसू लागले महाराज. वेगळा राम काय दिसला नाही त्या ठिकाणी कौशल्या मातेला.
ऐसिया देखुलिया श्रीरामा कौशल्य सियाला प्रेमा, त्या सुखाचा सुख ब्रह्मा, देह धर्मा विसरणीय.
प्रेम पाना हा हा हे विदेही अवस्था झाली आहे. आत्मज्ञानाची असणारी कृती आली, ब्रह्मज्ञान असणारं प्राप्त झाले महाराज. अशा रामाला पाहिल्याबरोबर कौशल्याला प्रेमाचा पाना आला. आता विचार करा जरा, प्रेमाचा पाना आलेला आहे. समोर तर आठ वर्षाची मूर्ती आहे महाराज. काय म्हणायचं ते आईनं बाळाला काय बोललो महाराज?
अंग सर्वांगी रोमांचित स्वेद बिंदू रवरवीत, चित्त चैतन्य विरमात, नेत्री स्रवत आनंदाश्रू.
हा त्या ब्रह्मज्ञानामध्ये आणि कौशल्या मातेला प्रेमाचा पाना आल्याबरोबर डोळ्यानं निरखून पाहू लागलेली आहे. पाहत असताना एक एक अवयव पाहिला, मूर्ती पाहिल्याबरोबर आनंदाचे अश्रू डोळ्यातून आले कोणाला? कौशल्या मातेला.
स्वानंदन समाय पोटी सुपर्णी बाष्प दाटी कंठी, उर्मिलीत झाली दृष्टी, पडली सृष्टी मूर्ती.
बाष्पकंठी ही अवस्था पाहिल्यावर, रामरूप पाहिल्याबरोबर इतका आनंद झाला महाराज. प्रेमाचे अश्रू डोळ्यातून आलेले आहेत. बाष्प असताना कंठ दाटून आलेला त्या ठिकाणी श्वास गुदमरू लागला. पाहता पाहता चक्कर आली कौशल्या मातेला, धाडकन खाली पडली. बरं
जेवी खेळीत जगत जगते पवन तैसे शरीर कंपायमान, वाचेची पडले महामोर द्याभिमान विसरली.
मान ज्याप्रमाणे थोडासा वारा सुटावा महाराज, कर्दळी नासताना लकलक लक हलावा आणि धाडकन पडावा, त्याप्रमाणे अंग थरथरू लागलं कौशल्या मातेचं. का बरं? रामरूप पाहिले महाराज, एवढा आनंद झालाय, कारण तसा आनंद कधी पाहिला नव्हता त्या ठिकाणी. मूर्छना आली, कौशल्या माता खाली पडली.
सत्व गुणाचे भरीते भरे ते आपोआप ओसरे, होणी सावध चमत्कारे, राम निर्धारे निर्धारे.
मग काय झालं? मूर्छना असणारी सावरली आहे, थोडीशी असणारी सावध झाली आहे त्या ठिकाणी. कोण बरं? कौशल्या माता. रामरूपाकडे पाहिलं श्रोते तिनं त्या ठिकाणी महाराज, आणि मनातून विनंती करून कौशल्या माता रामाला बोलू लागली.
येणे स्वरूप रघुनाथा तुझ येथे प्रगट होता, माझा पुत्र तू हे कथा लोकी सर्वता मानना.
हा, इथे काय केले कौशल्या मातेनं? शास्त्रही सांभाळले आणि परंपराही सांभाळले. हा महाराज, त्या ठिकाणी परिस्थिती काय झाली आहे? हा शास्त्राला काय
काय
एकदा ही ओळी द्या,
येणे स्वरूप रघुनाथा तुझ येथे प्रगट होता, माझा पुत्र तो हे कथा.
त्याच्या आधी त्याच्या आधीची हा सांगायची राहिली.
त्याच्या आधी बरोबर सत्वगुणाचे सत्वगुणाचे बळीते भरे ते आपोआप ओसरे, होऊन सावध चमत्कारे, राम निर्धारे निर्धारे.
अशा प्रकारे त्या ठिकाणी रामरूप पाहिलं, त्या ठिकाणी सत्व गुणामध्ये येऊन त्या ठिकाणी थोडीशी सावध होऊन रामाकडे पाहिलं. रामाला त्या ठिकाणी बोलू लागली कौशल्या माता. काय म्हणते?
येणे स्वरूप रघुनाथा.
तुझा येथे प्रगट होता, माझा पुत्र तो एकता लोकी सर्वता मानला.
हो, सगळं कशावर चालतंय महाराज? शास्त्रावर. आणि शास्त्राला सिद्धांत असतो. पण इथं जरीही त्या ठिकाणी कौशल्या माता ब्रह्मज्ञानी जरी असली तरी परंपरा सांभाळायची. विचार करा, आज त्या ठिकाणी आठ वर्षाचा मुलगा आहे, गावामध्ये अयोध्येमध्ये बातमी केली कौशल्या मातेला आठ वर्षाचा मुलगा झाला. खरे कोणी म्हणेल का कौशल्या मातेचा मुलगा? सांगा ना, कोण म्हणेल? या आता गावाला तर भेटली होती कौशल्या माता, ना आता आठ वर्षाचा मुलगा म्हणल्यावर भगवंता मला परंपरा सांभाळायची, जगानं म्हणावा हा कौशल्याचाच मुलगा आहे, दुसऱ्याचा नाहीये. तसं लहान लोक धर की बाळा चला.
होईन कौशल्याचा नंदन ते आठही पूर्वचन ऐकून असर रघुनंदन चमत्कार पूर्ण तुष्टला.
म्हणून लोकांनी म्हणावा हा कौशल्याचा मुलगा आहे, बाळा लहानसं रूप धरणं बरं. असं काय असताना त्या ठिकाणी कौशल्या माता बोलू लागलेली आहे, का करीत नाही शेत? त्या ओवीच्या अर्ध्या चरणामध्ये कौशल्या माता म्हणते, हजारो वर्ष मी तुझी तपश्चर्या केलेली आहे, त्या तपश्चर्याचा असर मला हे फळ आहे, ते मी अधिकारानं मागते, म्हणून तुला लहान व्हावं लागेल महाराज. काय अधिकार आहे भक्ताचा? हो, काही हरकत नाही महाराज. रामचंद्राला दया आली, आईचं म्हणणं असताना मान्य केलं.
वचन ऐकून तत्काळ श्रीराम सोय झाला बाळ बाळाक्रम प्रभा सुनीळ सुख कल्लोळ जन नयना.
अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी कौशल्या मातेची विनंती ऐकली, मान्य केली, आनंद वाटला. अशा प्रकारचा बाळ झाला आणि आता योग मायेनं प्रवेश केला. बघा घटना कशी आहे. आतापर्यंत ब्रह्मज्ञान होत, आता ब्रह्म गेला आणि भ्रम निर्माण झाला. काय झालं बरं? आता कौशल्याला स्वतः वाटाले की मी बाळंतीन झाले, माझं हे लेकरू आहे. बघा चमत्कार त्या ठिकाणी. थोडक्या वेळामध्ये रामचंद्र जन्माला आला. पुंडलिक
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ
रामचंद्र भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय.
एकच
आरतीच ताट घ्यायचं.
हा घ्या आरती करायला यजमानाला बोला. उत्तर सागर तो
सागरी बांधले राम
जय देव जय देव जय.
रामा
प्रेमाची आरती सद्भावे आरती. जय देव जय.
प्रथम सीता सिद्धी हनुमंत गेला, लंका करुणिया मारिला,
मारला जम्बो माळी.
आनंदाची उडी घेऊन आला. जय
जय देव जय देव जय पण.
राम आत्मा राम प्रेमाची आरती सद्भावे आरती
पूर्ण कामा जय देव जय देव.
निजमंगली शक्ती सीता म्हणून झाले अवघे
आनंद
राजवंता आधी घेऊन आली कौशल्य माता. जय देव जय देव आत्मा रामा प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा.
रामा जय देव जय.
अवतार ध्वनी गरजती अपार अश्वापत्य वानर करते उपकार.
अर्धेश्याने
आले दशरथ कुमार नगरी होताये आनंद थोर. जय देव जय देव आत्मा रामा प्रेमाची आरती सद्भावे आरती.
रामा पूर्ण कामा.
जय देव जय देव जय जय राजा रघुवीर हो आत्मा सीता अवतार सदाची आरती वाजा गजर माधवदास स्वामी आठवला विसर.
तो पाहिजे
जय देव जय देव जय बोध रामा
आत्मा राम.
प्रेमाची आरती सद्भावे आरती पूर्ण कामादी. चक्राने चार ओंकारवती कैव मंगळ राजे प्रमाणे राज्य त्रिभुवनी सर्व शास्त्र झाले.
जय देव जय देव हनुमंता स्वामी हनुमंता तुमचे प्रसादे नाभी प्रसन्नता.
देव जय देव जय हनुमंता जय देव जय देव
तुमरे पाताळे मुंडावे चंद्र त्याकैला वेंदर मानिला छेद परागिले ब्रह्मांड अनुच्छेद रामे रामदास.
तुझा शोध. जय देव जय देव जय हनुमंता श्री हनुमंता प्रसाद प्रसन्नता देव देव.
स्वामी हनुमंता तुमचे प्रसादे नाभी प्रसन्नता. हरी.
श्री ज्ञानदेव. आता साधने देव वेळे वागे सारे तो कोणी मजावे फसाय हे करा
साधो दया
वालो तुला परस्परे पडो तुझे दुरितांचे तिकडे यावो तुझे ब्रह्म सर्व पावो जो जे वांछिल ते तुला पारिजात मंगली दुसरचा श्रीनांदयाई अनारंग मुंबई नेतो बुधा
होता परस्परे हरी. जरा
चिंतामणी
धनतीजे अर्णव पियुषांश चंद्रमे लांछन
मातंग घेता पहिन सदा सकल देव किंबहुना सर्व सुखी
हे सर्व पूर्ण होऊन भजे जो आदी पुरुषे अखंडित
आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकी.
द्रष्टा द्रष्ट विजय
एक म्हणे श्रीशैला
होई
येणे वर ज्ञानदेव सुप्रिया झाला. वर ज्ञानदेव येणे वर ज्ञानदेव सुप्रिया झाला. पुंडलिक विठ्ठल ज्ञानदेव. प्रभु रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज की जय.